झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक शिबू सोरेन यांचं आज दिल्लीत रुग्णालयामध्ये निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही काळापासून मूत्रपिंड विकारानं ते त्रस्त होते. दीड महिन्यापूर्वीच मेंदू विकार कारणानं त्यांना अतिदक्षता विभागात जीवनरक्षक प्रणालीवर ठेवण्यात आलं होतं. झारखंडचे मुख्यमंत्री आणि शिबू सोरेन यांचे पुत्र हेमंत सोरेन यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली आहे. झारखंडच्या निर्मितीत शिबू सोरेन यांची महत्त्वाची भूमिका होती. आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, असं त्यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शिबू सोरेन यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात सोरेन यांच्या निधनामुळे खूप मोठं नुकसान झालं आहे. त्यांनी आदिवासी समाजाच्या हितासाठी आपलं सारं आयुष्य वेचलं, असं राष्ट्रपतींनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शिबू सोरेन यांना आदरांजली वाहिली आहे. ते मातीशी जोडलेले नेते होते. सर्वसामान्यांच्या हितासाठी त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी, राजद नेते लालूप्रसाद यादव यांच्यासह अनेक मान्यवरांनी शिबू सोरेन यांना आदरांजली वाहिली आहे. झारखंड सरकारनं तीन दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर केला आहे. क्रिकेट. ओव्हल मैदानावर सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी.